कुठलाही सण म्हटला की पुरणावरणाचा स्वयंपाक हा आलाच आणि हा स्वयंपाक करण्यासाठी हाऊसवाईफच काय तर वर्किंग वुमनची सुद्धा तारांबळ उडते. हा स्वयंपाक करण्यासाठी दोघींनाही पहाटेपासून अगदी 2 ते 3 वाजेपर्यंत सतत किचनमध्ये उभं राहावं लागतं. जर का या स्वयंपाकाची पुर्वतयारी ही आदल्या दिवशी करता आली तर म्हणजे दोघींनाही सणाच्या दिवशी स्वतःसाठी वेळ देता येईल. खूप वेळखाऊ असणाऱ्या या पदार्थांची तयारी कशी करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात आधी पुरण तयार करण्यासाठी चणा डाळ स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि साधारणपणे 4 ते 5 तास बुडत्या पाण्यामध्ये ही भिजवत ठेवायची आहे. त्यामुळे डाळ अशा प्रकारे छान फुगून येते आणि पुरण तयार करण्यासाठी कमी वेळ लागतो. डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एका मोठ्या भांड्यात किंवा कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी असं खळखळ उकळायला लागलं की डाळ शिजवायला घालायची आहे. डाळ 4 तास पाण्यामध्ये भिजवल्यामुळे कुकरचे झाकण लावून शिट्टी घ्यायची गरज नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये ही डाळ छान शिजून मऊ होते. ही डाळ शिजून मऊ होते तोपर्यंत कटाच्या आमटीसाठी लागणारं वाटण आपण करूया. वाटणासाठी 2 मोठे कांदे उभे चिरून घेतले आहेत. त्यानंतर अर्धी खोबऱ्याची वाटी त्याचे काप करून घेतले आहेत. एक लसणाची कांडी, 2 ते 3 इंच आल्याचा तुकडा, लवंग, मिरे, तेजपान आणि दालचिनीचे तुकडे. आता यामधील कांदा, लसूण, आलं आणि खोबरं हे तव्यावर तेल टाकून खमंग तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी खोबरं तांबूस रंगावर थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. त्यानंतर कांदा आणि कांद्यामध्येच आलं आणि लसूणही भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कांदा, खोबरं, आलं, लसूण, त्यानंतर आपण घेतलेले खडे मसाले हे सर्व मिक्सरमध्ये अगदी मऊ होईपर्यंत थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आणि हे सर्व वाटण झाकण असलेल्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. चला आता वाटण तयार झालं आहे. आपली डाळ कितपत शिजली ते पाहूया. अगदी 10 मिनिटांमध्ये वाटण पण तयार झालं आहे आणि डाळ पण शिजत आली आहे. बोटावर अशी डाळ दाबून बघितली की लगेच ती चुरली जाते, म्हणजे आपली डाळ अगदी मऊ छान शिजलेली आहे. डाळ शिजली की गॅस बंद करून ह्या डाळीमध्ये असलेलं पाणी एका मोठ्या चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. डाळीमध्ये असलेलं हे पाणी कटाची आमटी तयार करण्यासाठी वापरायचं आहे. आता हे पाणी अतिशय गरम आहे. हे गार झालं की एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. डाळीचं हे पाणी वापरून केलेली कटाची आमटी चवीला अतिशय भन्नाट लागते. आता हे पाणी गार झालेलं आहे. हे एका स्टीलच्या बाउलमध्ये मी काढून घेते आहे. हे पूर्ण गार झालं की मगच त्यावर झाकण ठेवायचं आहे.
आता पुरण आणखीन झटपट करण्यासाठी शिजलेली डाळ ही मी थोड्याफार प्रमाणात या लाकडी स्मॅशरने स्मॅश करून घेते आहे. तुम्ही ही डाळ मिक्सरमधून काढून घेतली तरीही चालेल. डाळ जर अशी स्मॅश करून घेतली ना तर त्यामध्ये साखर किंवा गूळ लवकर मिळून येतो आणि पुरण झटपट तयार होते. या स्मॅश केलेल्या डाळीमधूनच एक छोटा चमचाभर एवढी डाळ आपण काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अगदी अर्धी वाटी पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे डाळीचं पाणी घातलेलं थोडंसं मिश्रण जे आहे हे कटाच्या आमटीसाठी आळण म्हणून वापरायचं आहे. कटाच्या आमटीसाठी दुसरं कुठलंही आळण आपल्याला वापरायची गरज पडत नाही. या आळणामुळे आमटीची कन्सिस्टन्सी तर योग्य राहतेच, पण आमटीच्या चवीमध्ये सुद्धा खूप फरक पडतो. खूप सुंदर अशी ही कटाची आमटी तयार होते. आता पुरण तयार करण्यासाठी या वाटलेल्या स्मॅश केलेल्या डाळीमध्ये गूळ किंवा साखर तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर मंद गॅसवर हे सर्व मिश्रण एकजीव होऊन 10 ते 15 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. बरेच जण पुरण तयार करण्यासाठी एकतर गूळ किंवा एकतर साखर वापरतात, पण तुम्ही अर्धा गूळ आणि अर्धी साखर वापरून बघा, पुरण आणखीन खूप छान होतं, पुरणाला चवही छान येते आणि गूळ वापरल्यामुळे पुरण मऊ राहते. 10-15 मिनिटांनंतर पुरण असं छान शिजलं की मग हे पुरण यंत्रातून किंवा पुरण गाळायच्या गाळणीमधून व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकजीव होईल. सर्व पुरण तयार झालं की साधारणपणे 1 चमचा जायफळ पावडर किसून घालायची आहे. जायफळ पावडरीमुळे पुरणपोळी रुचकर तर होतेच, पण तिचा वासही खूप सुंदर येतो. आता आपलं पुरणही तयार करून झालेलं आहे. आता आपण पुरणपोळी करण्यासाठी कणिक कशी भिजवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच जणी पुरणपोळी करण्यासाठी मैदा किंवा गव्हाची कणिक वापरतात. मैदा वापरूच नये, कारण मैद्यामुळे पुरणपोळी वातडी होते. पण गव्हाची कणिक वापरायची असेल तर ती गाळूनच वापरली पाहिजे. ती गाळण्यासाठी अशा प्रकारे बारीक ओढणी तुम्ही घेऊ शकता. ही ओढणी कढईला व्यवस्थित बांधून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामधून थोडं थोडं गव्हाचं पीठ हे गाळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ अशा पद्धतीने गाळून घेतलं की त्यामध्ये असणारा कोंडा हा बाहेर निघून जातो आणि हे गव्हाचं पीठ अगदी मैद्यासारखं मऊसूत होतं, त्यामुळे पुरणपोळी ही अगदी मऊ होते. पहा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी कोंडा वेगळा काढून घेतलेला आहे आणि ही कणिक आता पाहू शकता तुम्ही अगदी छान मैद्यासारखी मऊ अशी झालेली आहे. कणिकसुद्धा आपण रात्रीच भिजवून घेणार आहोत. कणिक भिजवण्यासाठी एक पाव चमचा मीठ चवीपुरतं, त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. हळदीमुळे पुरणपोळीचा रंग छान येतो आणि मोहनासाठी एक छोटा चमचा तेल घालायचा आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आणि मग थोडं थोडं पाणी घालून कणिक भिजवून घ्यायची आहे.
रोजच्या चपातीच्या कणकेपेक्षा पुरणपोळीची कणिक ही जरा मऊ असायला हवी. ती मऊ करण्यासाठी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि कणिक मळल्यानंतर त्यामध्ये तेल घालून ती 5 मिनिटं तिंबून घ्यायची आहे. पुरणाची कणिक जितकी मऊ असेल तितकी पुरणपोळी अगदी कापसासारखी होईल. अशा पद्धतीने कणिक तिंबून झाली की पुन्हा अगदी थोडंसं पाणी घालून तिला मळून घ्यायची आणि पुन्हा तेलाचा हात लावून मऊ असा गोळा तयार करायचा आहे. बघा, आपली कणिकसुद्धा मळून झालेली आहे. ही कणिक जर तुम्ही रात्रीच भिजवून ठेवली ना तर सणाच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पुरणपोळी करण्यासाठी ती अतिशय छान मुरून जाते आणि मुरल्यामुळे पुरणपोळ्या करायला सोप्या जातात. भीती वाटत नाही पुरणपोळी मुडेल की काय, फाटेल की काय, ही भीती प्रत्येकाला असते आणि त्यामुळेच पुरणाची कणिक ही नेहमी आदल्या रात्री भिजवून ठेवायची आणि घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ती ठेवून द्यायची. चला, कणिकसुद्धा तयार झाली आहे. सर्व महत्त्वाचे पदार्थ म्हणजे पुरण, त्यानंतर पुरणाची कणिक, कटाच्या आमटीचं पाणी आणि कटाच्या आमटीचं वाटण हे सर्व पदार्थ आदल्या दिवशी कसे करायचे याचा व्हिडिओ मी तुम्हाला आता दाखवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाची टीप ती म्हणजे हे सर्व पूर्वतयारी केलेली भांडी त्यावर झाकण लावायचं आहे, उघडी ठेवायची नाहीत. झाकण लावून ही सर्व भांडी फ्रीजमध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आधी ती फ्रीजमधून बाहेर काढायची, म्हणजे ती रूम टेम्परेचरला येतील आणि आपला स्वयंपाक झटपट होईल आणि आपला वेळही वाचेल. सणाच्या दिवशी केवढा हा स्वयंपाक असतो. पुरणपोळी, आंब्याचा रस, कटाची आमटी, भात, भजी, पापड, वरण, भात हे सर्व करण्यासाठी खूप वेळ लागतो. तेव्हा निदान या महत्त्वाच्या दोन पदार्थांची आपण जर पूर्वतयारी आदल्या दिवशीच करून ठेवली तर आपला खूप वेळ वाचणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप खूप हसत रहा. धन्यवाद.